समाजात, सामान्य समाजात समाज जायला काय लागत नाही. एक तर सम इकडून का सरकार काम करतंय, नोंदी सापडायला लागले, इकडून हे याचा असा दणका आहे इकडून आमचे धरले त्यांच्या हॉटेल चालणारे कुठे
पण तरी आपलं काम चाललंय ना व्यवस्थित, सरकारचं काम चाललंय ना व्यवस्थित. ठीक आहे, तर भाषणं बाहेर बोलणं वगैरे ठीक आहे, आता काय ते हां हां भाषणं वगैरे चालत राहतील.
आणि ते तर आम्ही हा म्हणलोच नाही, यांच्या समोरच नाही, चार भिंतीत असतो तरी तेच म्हणलो असतो आणि इथं म्हणलो तरी चाललंय. नोंदी मिळाल्यात, फक्त नोंदी मिळाल्यात याच्यात मात्र आम्हाला शंभर टक्के मराठा समाजाचा उत्साह आहे की चोपन्न लाख नोंदी मिळाल्यात.
हं,
फक्त जे कागदावर ठरलंय ते मात्र तुमच्या अधिकाऱ्यांनी ठरवलेलं आम्ही नाही.
हं, हं. परवा अ, विधानसभेत उत्तर देतील सी एम साहेब स्वतः, सगळ्या चर्चेला उत्तर देतील. त्यावेळेला अनेक गोष्टी स्पष्ट होतील, अजून समोर येतील. अठरा तारखेला उत्तर आहे त्यांचं, त्याला होईल नाही का?
ठीक आहे, आम्ही अठरा पर्यंत उद्याच्या चर्चा करतो. काय मामा,
तेवढ्या दोन तीन दिवस झाले चर्चा सुरू आहे ना, पूर्ण विधानसभेचा पण पूर्ण वेळ गेला त्याला.
अठराला आम्ही उद्या समाजाला सांगू की आपल्या आरक्षणाच्या विषयीची जी भूमिका आहे, भाऊनी जी सांगितली ती आम्ही उद्याच्याला समाजाला सांगतो की अठराला मुख्यमंत्री साहेब जे काय कागदावरती आहे आपल्या त्यावर चर्चा होणार आहे.
हं,
कागदाविषयी फक्त सी एम साहेबाची तरी तुम्ही आज चर्चा करा, म्हणजे अठराला येईल पुन्हा, ती येणार तर असेलच, परंतु आणखीन तुम्ही त्याला सांगितल्यामुळं तो विशेष त्यांना समजून सांगितल्यामुळं ते त्याच्यावरती करते.
हं, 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 हं. हो हो. हं.
आम्ही उद्याच्या बैठकीत घेऊन टाकतो की अठराला सी एम साहेब या विषयावर सविस्तर सांगणार आहे.
नाही नाही, जेवढी चर्चा झाली सगळ्यांनी आपली मतं मांडली. तुम्ही तर ऐकलं असेल ते सगळं, कोण सगळे आमदार बोललेत, सगळे बोललेत.
आतापर्यंत काय काय कामकाज झालं त्याच्याबद्दल
रात्री दोन दोन वाजेपर्यंत सगळं कामकाज चाललं सभागृहात, तेवढ्या असे
नाही तेही बघतोय आम्ही.
नाही नाही उद्या सी एम साहेब उत्तर देताना जे जे काही काम केलं आपण समितीनं ते
उत्तर देतील.
नाही शिंदे साहेबांनी एक एक मात्र ते बोलल्यामुळं राज्यात चांगला संदेश गेला.
हं, हं. नाही ते सगळं सांगतील.
माझ्या आठवणीत नव्हतं ते आत्ता, पण आत्ता आलं की जे प्रश्न विचारला होता की ते उपोषण सोडताना जे ठरलेलं आहे त्याप्रमाणे तुम्ही शब्द दिला की त्यांनी होय हे खरं आहे म्हणल्यामुळं एक त्या दिवसापासून समाजात एक असा चांगला मेसेज गेला की खरं बोलतायत, की होय हे खरं आहे म्हणले.
नाही, प्रामाणिक आहे सगळ्या सरकारची इच्छा प्रामाणिक आहे अतिशय.
प्रामाणिक इच्छा आहे.
मी तुम्हाला सांगतो काय, आम्हाला तुम्हाला काही न देऊन का तुमच्या हक्काचं सोडून आम्हाला काही हेच नाही ना.
बरं का
जे असेल
नाही नाही काय
शिंदे साहेब आता
हक्काने ते मिळणार. नियम
काय काय अडचण नाही भाऊ,
बरं का जरांगे पाटील,
नियमाने जे आहे ते नियमानुसारच आम्हाला जायचं आहे आता.
धन्यवाद तुम्ही आलात, काय
हां.
बरं का जरांगे पाटील,
अडचण नाही आहे. फक्त एवढंच की त्या कागदाप्रमाणे, हा हा तुम्हालाही माहिती आहे सर,
हं,
बरं का शिंदे साहेबाचं रात्रंदिवस हेच काम चालू आहे सध्या.
कागदाप्रमाणे
का
हा, मग दुसरं काय आता काय सांग त्यांना माहिती आहे ना सगळं, ते काय माहित नाही का?
त्यांच्या डोक्यात
नाही, आम समाज खुश आहे. आम्ही पुन्हा पुन्हा तेच शब्द वापरतो, उत्साही समाज की चोपन्न लाख नोंदी मिळाल्यात.
अरे आता गर्दी कमी करा.
फक्त आता ते हा ते आता कागदाप्रमाणे होणं गरजेचं आहे भाऊ.
चला आता. हं, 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 हं.
जे कागदावर लिहिलेल्या अधिकाऱ्यांनी, तुम्ही मी लिहिलेला भाग वेगळा, परंतु अधिकाऱ्यांनी जे लिहिलं पूर्ण काटछाट आणि कायद्याच्या चौकटीत बसतंय का तरच लिहिलेलं आहे.
हं, हं,
साहेब बरोबर आहे की नाही, हे मान्य आहे का नाही भाऊ? मामा, हा मामा बरोबर आहे की नाही हे बदललेले शब्द?
हं,
कारण जे आम्ही शब्द सांगितले ते म्हणले ते नाही बसणार, आम्ही हेवले होतो. त्यामुळे त्याप्रमाणे नोंदी प्लस ते शब्द, बस समाजाचं कल्याण झालं ना.
हं.
आम्हाला समाजाला तेवढंच पाहिजे, काय नाही पाहिजे.
नोंदीच झालं.
ठीक आहे,
हे राहिलेलं जरांगे पाटील तुम्ही कसं म्हणता काही तालुके राहिले वगैरे तर ते आणखीन आपल्याला हे करता येईल.
आम्हाला समाजाला काय नाही पाहिजे.
फेअर तर पण टीका केली, त्याला काय काय विषय नाही.
हा ते तेही होत राहील. फक्त विषय इथं आणला मी आता की काय म्हणतात ना, चर्चा ही ही चांगली म्हणून नोंदी तर मिळाल्यात, फक्त त्याच्यात अनुस्वार सुद्धा त्यांनी हुकू दिलेला नाही
हम्म, हम्म, हम्म.
कायद्यात बसावं म्हणून.
हम्म.
त्यामुळे नोंदी मिळाल्या तर त्यानुसार ह्या पुढच्या दोन तीन जे शब्द आहेत त्यानुसार व्हावं एवढीच समाजाची अपेक्षा आहे. बस तुम्ही होईन म्हणल्यावर झालं, मग काय त्याला नाही.
एस पी साहेब म्हणले ना
मग त्यांच्या बरोबर त्यांना त्यांची भाषा कळत होती एकमेकाची एकमेकाला, कायद्यात काय बसणार कायद्यात काय बसणार नाही.
हम्म.
आता ते बाईट कोणाची घ्यायची?
महाजन साहेब बोलतील, तुम्ही बोलताय, महाजन साहेब
महाराज
साहेब बोलते ना,
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
बोलतील थोडं. हा
महाजन साहेबच बोलते, मी नाही बोलत.
सर, एक मिनिट.
थोडं इकडे अं, ए, कोणी एक जण पुढे या. ते घ्या.
ओके ओके, एक मिनिट, एक मिनिट, एक
भाऊ देऊ का?
हा हा नाही नाही, जाऊ दे साहेब, कशाला.
मिनिट.
ए, तो चेहरा दिसतोय का बघा, नाहीतर बोबच दिसते. चेहरा दिसतोय का?
एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा सर, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, खाली करतोय.
ते खाली करताय. हा,
पाटील, थोडंच पलीकडे सारखा तुमच्या अंगावर येईल.
सरकतात सरकतात.
माझ्या
समाजासाठी काही पण.
ओके.
माझ्याच अंगावर आलेले सगळं आतापर्यंत.
एक मिनिट.
महाजन साहेब महाजन.
भाऊ, काय अ, तुम्ही मेसेज आणला सरकारचा आणि काय बोलणं झालंय जरांगे पाटलांना?
तुम्ही जळगाववरनं निघताना म्हणाले होते एक चांगली बातमी, गोड बातमी द्यायला जातोय आणि संभाजीनगरला देईल. आता ती बातमी या चर्चेतनं काय निघाली सांगा बरं.
काय आहे?
आज जरांगे पाटलांच्या भेटीसाठी मुद्दामून मी आणि साहेब या ठिकाणी आलेलो आहोत. सतरा तारीख उद्या त्यांची बैठक अंतरवलीमध्ये त्या ठिकाणी आहे, त्यांच्या प्रमुख कार्यकर्त्यांसोबत, सहकाऱ्यांसोबत. आणि म्हणून सरकार काय काय करतंय, जसं गेल्या महिनाभरापूर्वी या ठिकाणी आमचे सगळे सहकारी आले होते, दोन आपले रिटायर्ड मान्य जज सुद्धा या ठिकाणी आले होते. आणि त्यानंतर आम्ही किती पुढे गेलेलो आहोत, कशा पद्धतीने या सगळ्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये कामकाज चाललेलं आहे. मान्य शिंदे साहेब जे रिटायर्ड जज आहेत त्यांची समिती या ठिकाणी नेमलेली आहे आणि अतिशय वेगाने या ठिकाणी कामं करतो आहोत. आम्ही सगळे कुणबी ज्याच्या नोंदी आहेत त्या सर्व राज्यभर त्याच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही त्याही ठिकाणी शोधतो आहोत. मोठ्या संख्येमध्ये, लाखाच्या संख्येत त्या ठिकाणी त्या निघालेल्या आहेत, आढळता आहेत. त्यामुळे काम अतिशय वेगाने शासनाचं त्या ठिकाणी चाललेलं आहे आणि म्हणून तेच अवगत करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. कारण उद्या सतरा तारखेला त्यांची बैठक आहे. चोवीस तारखेचा त्यांना त्यांनीच गेल्या महिनाभरापूर्वी शेवटची तारीख त्या ठिकाणी दिलेली होती की चोवीसपर्यंत करावं. पण जरांगे पाटलांशी मी बोलल्यानंतर त्यांचंही या बाबतीमध्ये समाधान आहे, त्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे की शासन अतिशय प्रामाणिकपणे काम करत आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय आहेत, माननीय उपमुख्यमंत्री महोदय आहेत, हे सुद्धा या बाबतीमध्ये अतिशय गांभीर्याने हा विषय घेतलेला आहे. याची कल्पना आपल्या सगळ्यांना आहे. गेल्या तीन दिवसापासून अधिवेशनामध्ये सुद्धा या बाबतीत चर्चा चाललेली आहे. तर परवा त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय या सगळ्या चर्चेला उत्तरही त्या ठिकाणी देणार आहेत. पण मला असं वाटतं की आता हा सगळा विषय अंतिम टप्प्यात आलेला आहे. थोडंसं वेळ काळ, कारण आम्हाला आरक्षण जे द्यायचं आहे ते कायमस्वरूपी टिकणारं द्यायचं आहे. कुठेही घाईगर्दीमध्ये मागच्या वेळेसारखं काहीतरी मग तिथे लढताना काही बाबी आपण मांडू शकलो नाही, तिथे त्या ठिकाणी आपली पूर्ण ताकदीने आपण उभं राहिलो नाही किंवा त्यात काही मग क्युरी निघाल्या, त्या सगळ्या तपासून आम्ही त्या ठिकाणी पूर्ण करतो आहोत. सगळी आमची एक्सपर्ट टीम, सगळे कायदेतज्ञ याच्यावर सर्व अभ्यास करतायत आणि आम्हाला शंभर टक्के टिकणारं आरक्षण त्या ठिकाणी द्यायचं आहे. कुठे याच्यामध्ये कमी राहता कामा नये की पुन्हा राहिलं आणि कुठेतरी सुप्रीम कोर्टामध्ये डावललं गेलं किंवा एक दोन ऑप्शन आमच्याकडे अजून आहेत. परंतु निश्चित सी एम साहेबांनी तर एवढ्या भर सभेमध्ये महाराजांच्या पुतळ्यासमोर त्या ठिकाणी शपथ घेतलेली आहे. मागच्या वेळेला देवेंद्रजींनी स्वतः याच्यावर सगळे एक्सरसाइज करून आरक्षण दिलेलं होतं. आमची भूमिका या बाबतीमध्ये अतिशय प्रामाणिक आहे, शासनाची भूमिका या बाबतीमध्ये अतिशय प्रामाणिक आहे आणि मला वाटतं ते आमच्या या महिनाभरात तीन महिन्यात आम्ही जे काम करतोय, सगळी एक्सरसाइज चाललेली आहे, त्यावरून आपल्याही लक्षात या ठिकाणी आलेलं असेल, ते जरांगे पाटील साहेब सांगतीलच या ठिकाणी. पण निश्चित <clears throat> त्या बाबतीमध्ये सर्व समाज बांधवांना मी सांगू इच्छितो की आपण काळजी करण्याची गरज नाही. जे आपलं हक्काचं आहे ते आपल्याला निश्चित मिळणार आहे, निश्चित मिळणार आहे. आता नोंदी इतक्या सापडल्या, खरं म्हणजे या आंदोलनाचं यश म्हणावं लागेल की एवढ्या मोठ्या प्रमाणात मग सगळे अधिकारी भिडलेत, सगळ्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये सगळ्या अधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये त्या नोंदी तपासल्या आणि त्यातून मोठ्या संख्येमध्ये त्या सापडलेल्या आहेत की ज्यांनी कोणी मागितले नसतील त्यांच्यासुद्धा नोंदी आता सापडायला लागलेल्या आहेत. आणि म्हणून मला वाटतं एक चांगला यश मला असं वाटतं या आंदोलनाचं निश्चित या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि आता हे सर्व अंतिम टप्प्यामध्ये आहे की एक चांगला मोठा न्याय समाजालाही त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यांच्या पदामध्ये निश्चित हे आरक्षण ज्याही मार्गाने आम्ही देऊ पण टिकणाऱ्या मार्गाने ते आम्हाला द्यायचं आहे, ते त्यांना मिळणार आहे.
तुम्ही चोवीस तारखेला त्यांनी आंदोलन करू नये अशा पद्धतीची ही विनंती केली, थोडं शांतीने सबुरीने घ्यावं.
हा बरोबर आहे. आता मागच्या वेळेला बीडला किंवा दोन तीन ठिकाणी जे आमदारच्या घरावर हल्ले झालेत, कसं आहे मग याचा फायदा कोणी अपप्रवृत्तीने घेता कामा नये आंदोलनाचा, नाहीतर मग आंदोलनाच्या माध्यमातून मागच्या वेळेला आपण बघितलं मग आंदोलन बदनाम होते. यातून एवढ्या मोठ्या प्रमाणात आंदोलन आहे, सगळे समाज बांधव एकवटलेले आहेत, इतकं शांततेत आंदोलन चाललेलं आहे आणि शेवटी मग एखाद्या आंदोलनातून कोणाचं घर जाळायचं, कोणाची गाडी जाळायची, कुठे तिकडं जीवहानी झाली, मग आंदोलन हे भरकटतं. ते भरकटू नये ही आमची इच्छा आहे. आणि म्हणून आम्ही विनंती केली की बाबा असं सरकारचं काम तुम्ही बघतात, सरकार किती प्रामाणिकपणे काम करताय हे तुम्ही बघतात, किती सगळे अधिकारी त्याच्यात कामाला लागलेले आहेत याची आपल्याला कल्पना आहे. आणि म्हणून आमची हीच विनंती आहे की बाबा या आंदोलनाच्या माध्यमातून कुठेतरी अजून समाजकंटक प्रवृत्ती पुढे येतील, कुठेतरी मध्ये घुसतील, कुणीतरी मग अजून कुठे वेगळ्याच प्रकारचा प्रयत्न करेल, म्हणून हे होऊ नये यासाठी आमची विनंती.
भाऊ, तुम्ही बोलताना म्हटलात की दोन ऑप्शन सरकारकडे आहेत, नेमकं काय ऑप्शन असतो?
नाही, मी जरांगे पाटील साहेबांशी बोललेलो आहे. त्या क्रिएटिव्ह आपला क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी आता दररोज त्याच्यावर एक्सरसाइज चाललेली आहे, दररोज काम चाललं आहे मान्य सर्वोच्च न्यायालयामध्ये, ते त्या ठिकाणी चाललेलं आहे. आणि दुसरीकडे आम्ही आता मागासवर्गीय आयोग याच्यावर नेमलेला आहे.